त्यानं वाळू टाकली ना.
तो काय नोकरी राव दिल्ली.
आता पाय मोठे मोठे बल्ले बल्ले किती म्हणून.
पूर्ण तुरीचे हे करता का? वाहिली त्या? हा, पूर्ण तूर वाहिली का?
हो.
ते ते घरात गेली ना, दल्ल्या तिच्या हाती चालली गे.
मुंबई.
कुंभाराचं होतं म्हणाले,
दादा रे,
हम्म.
कुंभाराचं होतं.
एक गिलास भर पाणी आण, पाचता का मा माझं?
पाणी पेतो कायले?
हो. हा, पाणी नाही ते काय नाही ऊन लागत नाही.
हे माती कोणता कोणता पोरगच
तर गे- हो.
हे झालं.
हो ते पितळ.
गोरा कुंभाराचं पाण्याला जाते ते नवरा म्हणते याले लेकराला पाहिजे म्हणजे कसं होत ह्या देवाच्या देवात मग्न होते तर ते बाळ तुडल्या जाते, मग रक्त रक्त
देते ना इथं.
हे एवढ्या काढल्या काढ्या.
बियाणे
तर गाई हे घे.
स्पर्श
तर मित्रांनो, एवढी राहिली अजून तूर.
तो कापते.
माहितीये का ते हात ते विठ्ठल विठ्ठल भजन म्हणतानी वर टाळी करते.
हे बी आणखी ताण लागली, ताण ठावून तिथंच.
हात देते.
कचरा
ते पंढरपूरले बला येते ना, चिठ्ठी येते ना, त्या म्हणते बलावते म्हणते, काय म्हणते
हम्म, दोन घे दोन. ह्या चावडीच्या शेंगा, याच्या शेंगा का या?
तर तिथं मग भजन करता करताच हात येते
चावडीच्या शेंगा का या?
का
त्याले आणि पोरगं येते,
हा, मुंगाच्या आहे का?
मुंगाच्या वय.
पोरगं येते मस्त.
तर सावाची शेंगा राहते का?
हा,
विठ्ठल रुक्माई
सावा.
कसं?
त्याचे हेच वर्णन ठेवते.
ह्या कायच्या शेंगा?
मुंगाच्या
हम्म हम्म.
त्याच्यावर.
हो, इटाच्या भट्ट्यात
तर काय एवढ्या सारी.
खरीदनेवाला.
मग हे पाखडा लागेल का?
हो.
का पंख्यासमोर?
हा.
पंख्यासमोर ठेवून.
बंदच झाली ती.
हो, पंख्या काय
हम्म.
पंख्यावर.
रामायण चालू राहते.
पहिले तर रामायण आणि महाभारत काय गाजलं होतं बाप्पा बाप्पा.
ते पंचच रामायण चालू आहे.
गाइस, ये देखो भाई, अभी का सीन. किती यहाँ पर तपरी धूप, उसमें त्याच्यात करू राहिली काम कमलाबाई फायर.
एकदाच तर आहे आणि खरे खरे घरी खुली होत्या प्रत्येक घरोघरी
हो बापा.
ह्या चांगल्या आहे का शेंगा?
काय गर्दी, लोक घरात बसून म्हणजे पाहिले दार लावून दार लावून दे यांना जायला अरे चुप राहा, बोलू नका बोलू नका, शांत राहा. पाच येणार मोबाईल आणि फिंगर आणि हे ते काय आजी विचारते माणूस एकदम भटकलं पाहिजे.
हम्म.
हा मग सोय पडून चांगलं मोठं तुम्ही लहान आहे तिथं मोठं तिथं पाहू म्हणते मी येत
हे घे ना.
हा, येत नाही ते.
नाही म्हणते. बाबा समजले ते
हा.
ते सगळेजण मजा घेते ते परेश गाय बसमध्ये बसून जाते बरोबर.
हा. हो. लडानं मग तिथं चहाच नाही शिकणार तो.
आजी आणि बाजी तर काय बाबा ते वाटते आता दोन महिना
चहाच नाही शिकणार तो. शिकवतो मग बुडाबुडीले.
जाऊ दे म्हणा त्याचा आज मन नाही.
होईन का आज पूर्ण हे?
हा.
हो ना, राहू दे म्हणा तो.
पुऱ्याच काढता का आज?
जाऊ दे शाळेत जाऊ दे ना.
नाही का वड्या आहे.
ठीक वाटलं लहानच आहे.
ओल्या आहे का या काही?
त्या वायदा वायदा काढतो.
हम्म हम्म.
अशी कंद भेटते नाही आहे ना.
हम्म. चप्पल फेकून दिली.
दे दनादन.
त्या सुशीलाजी.